नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. गेल्या काही दिवसापासून मराठी कलाविश्वात अनेक नवनवीन बदल घडताना पाहायला मिळत आहेत. काही दिवसापूर्वी लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधानने एक्झिट घेतली होती. या बातमीनंतर मालिकेच्या चाहत्यांना प्रचंड मोठा धक्का बसला होता. याशिवाय तेजश्रीच्या एक्झिटनंतर या मालिकेचा TRP सुद्धा घसरला होता. झी मराठी वाहिनीवर लाखात एक आमचा दादा ही मालिका गेल्या वर्षी 8 जुलैला सुरू झाली होती. या मालिकेत लागिरं झालं जी फेम अभिनेता नितीश चव्हाण सूर्यदादाची भूमिका साकारत होता. मालिकेची घोषणा झाल्यावर सूर्यदादाची तुळजा कोण असणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. दिशा परदेशी या तुळजाच्या भूमिकेत झळकणार असल्याचा अधिकृत प्रोमो समोर आला आहे. अखेर अभिनेत्री दिशा परदेशी मालिका सोडल्यापासून दिशा आणि नितीश यांच्या जोडीला प्रेक्षकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे. मात्र आता दिशा लवकरच लाखात एक आमचा दादा या मालिकेतून एक्झिट घेणार आहे. तर मित्रांनो, गेले जवळपास 7-8 महिने लाखात एक आमचा दादा आता एक मालिकेत हा मोठा बदल पाहायला मिळणार आहे. कारण मालिकेत तुळजाची मुख्य भूमिका साकारणारी दिशा परदेशी मालिकेला निरोप देत आहे. दिशाऐवजी आता मालिकेत नवीन तुळजा पाहायला मिळणार आहे. आता तुळजाच्या भूमिकेत प्रेक्षकांना अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकर पाहायला मिळणार आहे. मृण्मयी गोंधळेकरने यापूर्वी तिने स्टार प्रवाहाच्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत पुनर्जन्माच्या ट्रॅकमध्ये राजमाची भूमिका साकारली होती. आता लाखात एक आमचा दादा मालिकेत मृण्मयीची एंट्री होणार आहे. तर मित्रांनो, लाखात एक आमचा दादा ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.